गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. इथे सकाळी आम्ही चाललो आहे दिवे आगरला. रस्ता ओळखीचाच असेल सगळ्यांच्या, ताम्हिणी घाट आहे हा. सकाळी लवकर उठलो आणि आवरलं आणि आम्ही चाललो आहे आता. सकाळी खूप सुंदर वातावरण वाटतं. पोचलो आहे आम्ही आत्ता बीचला. कपडे चेंज केले आणि लगेच बीचवर गेलो आम्ही. तिथे सुंदर असा समुद्र आहे. गर्दी नव्हती बीचवर एवढी. पुढे बघा, यामध्ये बसलो होतो, खूप भीती वाटत होती. आपल्या इकडं थंडी वाजते, पण तिकडं गरम होतं बीचमुळे. इथे आम्ही चाललो आहे दुसऱ्या बीचला. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.